tait दोन हजार पंचवीस परीक्षा दिलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी आजची ही अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. मित्रांनो, tait गुणपत्रक डाउनलोड करायचं बाकी असेल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डाउनलोड नेमके कसे करावे, tait गुणपत्रक डाउनलोड करण्याची मुदत किती व त्याची लिंक कोणती हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो बघा, या ठिकाणी ही परीक्षा परिषदेचं पत्र आहे दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचं. याच्यात काय म्हणतं मित्रांनो, सदर परीक्षेचा निकाल म्हणजे tait दोन हजार पंचवीसचा निकाल हा अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला असून सदर परीक्षेत प्रविष्ट झालेल्या उमेदवारांचे गुणपत्रक अर्थातच score card दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत डाउनलोड करून घेण्यासाठी सूचित करण्यात आलेले होते. तथापि विद्यार्थी उमेदवारांच्या मागणीनुसार बऱ्याच आपल्या मित्रांचे डाउनलोड करण्याचं बाकी राहून गेलं होतं. त्या उमेदवारांच्या मागणीनुसार सदर गुणपत्रक म्हणजे score card डाउनलोड करून घेण्यासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद W W dot M S C Pune dot in या संकेतस्थळावर बघा मित्रांनो, या ठिकाणी मुदत दिलेली आहे मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बघा मित्रांनो, मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. याची सर्व विद्यार्थी उमेदवारांनी नोंद घ्यावी. उमेदवारांनी विहित मुदतीत त्यांचे गुणपत्रक डाउनलोड करून न घेतल्यास त्याची सर्वस्व जबाबदारी संबंधित विद्यार्थी उमेदवारांची राहील. त्यानंतर याबाबत आलेल्या कोणत्याही प्रकारच्या विनंतीचा विचार केला जाणार नाही. म्हणजेच मित्रांनो, ज्यांचं राहून गेलेलं असेल त्यांच्यासाठी हे महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. कारण मित्रांनो, tait score card हे याच्या पुढे तुमच्या संस्थेमध्ये निवड हो किंवा जिल्हा परिषदला हो, tait score card हे आपल्याजवळ असणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, जर कधी तुम्हाला tait score card download करायचं असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन एकतीस सप्टेंबरपर्यंत तीस सप्टेंबरपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये tait score card download करून घ्या. ही महत्त्वपूर्ण आजची बातमी. धन्यवाद मित्रांनो.